नमस्कार, माधुरी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आता रक्षाबंधनचाच पिरियड चालू आहे आणि भरपूर पाहुण्यांची रेलचेल असते. मग पाहुण्यांसाठी काय भाजी बनवायची याचा प्रश्न मी आज तुमचा सोडवणार आहे. तर आज आपण मस्त अशी फ्लावर आणि बटाट्याची मिक्स व्हेज भाजी बनवणार आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथं मी फ्लावर घेतले कट करून, बटाटे घेतले तीन कट करून, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि ठेचलेला लसूण अद्रक पेस्ट घेतली आणि कढीपत्ता. कुठलंही वाटण बनवायची गरज नाही, एकदम कमी वेळेत आणि कमी साहित्यात ही भाजी तयार होते. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण तेल घेतले, इथं ते मी पाच चमचे तेल घेतले, चमचा छोटा असल्यामुळे पाच चमचे मी ते तेल घेतले. आता ना तेल गरम चांगलं झालं की यामध्ये ना आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं फुललं की ना यामध्ये मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की मग अर्धा चमचा आपल्याला हळद पावडर घालायची. आता हळद पावडर घातली की आपल्याला कढीपत्ता घालायचा आणि लसूण अद्रक पेस्ट. आता ना हा लसूण अद्रक पेस्ट याला चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे लसणाचा कच्चेपणा दूर होईल इथपर्यंत. आता लसणाचा कच्चेपणा चांगला दूर झाला की यामध्ये आपल्याला बटाटा घालायचा. इथं मी तीन मध्यम आकाराचे बटाटे कट करून घेतलेले आहे. आता ना बटाटा थोडंसं परतला परतवायचा, लगेच ना आपल्याला यामध्ये फ्लावर घालायचं. इथं मी चार ते पाच मोठाले फ्लावरचे तुरे घेतले होते आणि आता ना हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळं असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडा वेळ ना आपल्याला पाणी न घालताच हे असं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे कोबीचा ना उग्र वास येतो ना, मग तो वास येणार नाही. आता ना हे आपण दोन ते तीन मिनटं असं चांगलं परतून घेऊ आणि याला ना कोबीला छान टेस्ट आहे म्हणून यामध्ये आपण एक चमचा मीठ घालतोय. इथं मी आधी थोडं मीठ घालणार आहे आणि नंतर थोडं मीठ घालणार आहे. तर आता ना हे चांगलं मिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ आणि याच्यावरती आपण झाकण ठेवू आणि याला वाफेतच एक मिनिटभर शिजून देऊ. आता हे बघा, झाकण काढले की याला ना चांगलं असं तेल सुटलं आणि आपल्या अर्धा कच्च्या भाजी शिजल्या. तर यामध्ये ना मी आता अर्धा चमचा गरम मसाला घालते, एक चमचा लाल तिखट घालते रंग येण्यासाठी आणि एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा घरगुती लाल चटणी यामध्ये घातली मी. आणि हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आपण या भाजीसाठी कुठलंच वाटण बनवलेलं नाही, अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत ही भाजी तयार होते. आता ना एकीकडे लगेच मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, यामध्ये गरम पाणी घालायचं म्हणजे ना याला छान तरीदार रस्सा तयार होतो. आता यामध्ये गरम पाणी घातलं आणि भाज्या शिजवण्यापुरतं यामध्ये पाणी घालायचं आणि यावरती झाकण ठेवायचं. आता ना ही भाजी आपण बटाटा शिजला की नाही एकदा चेक करून घेऊ, कारण भरपूर सारं पाणी घातलं की मग भाज्या कच्च्याच राहतात आणि भाजी शिजायला बराच वेळ लागतो. लगेच इथं मी लागोपाठ गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता ना भाजी चेक करून बघू. आधी आपण बटाटा चेक करून बघू. हे बघा, आता बटाटा आपला चांगला शिजलेला आहे. हे बघा, बटाटा चांगला शिजला म्हणजेच फ्लावरही चांगला शिजलेला, फ्लावरही चांगला शिजला आहे. आता ना यामध्ये आपण गरम पाणी घालू. आपल्याला भाजी जिथपर्यंत याचा रस्सा हवा आहे आणि जितक्या प्रमाणात बनवायची इतकं आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आणि मसाल्याच्या प्रमाणानुसार सुद्धा यामध्ये गरम पाणी घालायचं, म्हणजे भाजीची छान चव येते. आता इथं भाजीच्या प्रमाणानुसार इथं मी पाणी घातलं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचाभर मीठ घालायचं, कारण आपण एक चमचा आधी मीठ घातलं होतं यामध्ये. आता ना रश्याच्या बेतानेच मीठ घालायचं आणि हे एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपले मस्त असा तरीदार रस्सा तयार झालेला आहे. आता ना याला आपण दोन मिनिटं असं चांगलं उकळून देऊ, म्हणजे ही भाजी ना चांगलीशी मिळून येईल. अगदी मंद आचेवरती ही भाजी आता आपल्याला उकळू द्यायची, कारण आपण गरम पाणी घातलो त्यामुळं ही भाजी आता पूर्णपणे तयारच झालेली आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते आणि मिक्स करून घेते. हे बघा, आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आता ना याला आपल्याला दाटसरपणा येण्यासाठी एक वाटी मी भाजलेल्या दाण्याचा कूट करून घेतला होता, तो यामध्ये घालायचा आणि हे मिक्स करून घ्यायचं. आणि अशी आपली मस्त अशी ही फ्लावर बटाटा भाजी तयार झालेली आहे. सणासुदीचे दिवस असो, पाहुण्यांची रेलचेल असो, पटकन भाजी बनवायची तर कोणतंही वाटण न बनवता आपण ही फ्लावर बटाट्याची भाजी बनवू शकतो. आणि जर भाजी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी.